मंडळी नमस्कार. सध्या शेती ही लाख मोलाची होत चालली आहे शेतीमध्ये, कारण चांगलं उत्पन्न काढण्याचं काम शेतकरी राजा करतोय, पण तयार झालेलं पीक त्या ठिकाणी अचानक चोरून नेण्याचे प्रकारही त्या ठिकाणी वाढायला लागले. विशेषतः डाळिंब बागेच्या बाबतीत हा प्रकार भरपूर होतो. जे जीवापाड जपलेली बाग जी असते, काही चोर मंडळी त्या बागेवर हमला करतात आणि ती बागच्या बाग, फळंच्या फळं त्या ठिकाणी चोरून नेले जातात. त्यामुळे रात्रीचा खडा पहारा देऊन ते फळ जे असतं, फळ मार्केटला जाईपर्यंत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतामध्ये थांबावं लागतं. काहीसा प्रकार द्राक्ष पिकाबद्दलही होतो, इतर अन्य पिकाबद्दलही मंडळी त्या ठिकाणी होतं. शेतामध्ये तयार झालेली फळपिकं त्या ठिकाणी सुरक्षित राहण्यासाठी आता शेतकरी राजा आणि काही कंपन्या विविध युक्त्या त्या ठिकाणी करायला लागले. जे CCTV कॅमेरे किंवा जे कॅमेरे आपण आपल्या घरामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी बसून संपूर्ण यंत्रणा सुरक्षित करतो, तसं आता शेतसुद्धा सुरक्षित व्हायला लागले मंडळी. आणि त्याकरता पंढरपूरमधील नवक्रांती ॲग्रो कंपनीमधील प्रवीण देठे आणि नवनाथ देठे या देठे बंधूंनी हा जो माझ्या हातातला कॅमेरा आहे, हा कॅमेरा त्या ठिकाणी आपल्या दुकानामध्ये ठेवला आहे आणि हा सोलर कॅमेरा आहे. एरवी आपण कॅमेरा जर आपल्या घरामध्ये बसवला तर लाईट त्याला कनेक्ट करावा लागतो आणि जोपर्यंत लाईट चालू आहे तोपर्यंत सगळं ते रेकॉर्डिंग होत राहतं. पण जर लाईट गेली तर त्या ठिकाणी सगळे कॅमेरा सिस्टीम मंडळी बंद पडते आणि तेवढ्या जर काळात चोरी वगैरे झाली तर काही उपयोग त्या ठिकाणी CCTV कॅमेरे कितीही मोठे असू द्या, काही उपयोग होत नाही. ह्याच्या पुढचं त्यामुळे नवीन एक प्रकार त्या ठिकाणी आला आहे. सोलरवर त्या ठिकाणी तुमचे बोरमधली, विहीरमधली मोटर चालायला लागली, त्या सोलरवर आता कॅमेरेसुद्धा चालायला लागले. आणि हा कॅमेरा विक्रीचं काम नवक्रांती ॲग्रो कंपनीमध्ये प्रवीण देठे आणि नवनाथ देठे या ठिकाणी करताय. कॅमेरा अतिशय सुरक्षित आहे. कशा प्रकारे हा कॅमेरा काम करतो आणि या कॅमेऱ्यामुळे शेती आणि शेतामधली हातातोंडाशी आलेली फळपिके, जीवापाड शेतकऱ्यांनी जपून तयार केलेली फळपिके ही सुरक्षित कशी राहतील, ही सगळी माहिती नवक्रांती ॲग्रो कंपनीचे मालक नवनाथ देठे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
कसं हे कॅमेऱ्याचं म्हणजे कशी आयडिया सुचली? आपल्याकडे तर शेती अवजारे भरपूर आहेत, दुकानामध्ये 300 अवजारे आपण विकता, मग पुन्हा कॅमेऱ्याचं कसं काय आपल्याला म्हणजे कल्पना सुचली?
बरोबर. कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला शेतामध्ये आपण पीक, आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे भरपूर पीक चांगलं येतं, परंतु अचानक रात्रीच ते पीक गायब होतं म्हणजे चोरांच्या माध्यमातून. मग माझ्या असे डोक्यात कल्पना आली की आपण शेतकऱ्यांना बाबा पीक तर चांगलं येतंय, परंतु ह्याला एक उपाय काय करायचा, म्हणून कॅमेऱ्याची डोक्यात आयडिया आली. मग कॅमेरा कुठला आणायचा, तर मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहेत, पण मेड इन इंडिया कॅमेरा मला भेटत नव्हता.
बरोबर. बर.
मग मेड इन इंडिया कॅमेरा मला भेटल्यानंतर मी कंपनीशी करार केला आणि होलसेल मार्केटमधून कॅमेरा आपण शेतकऱ्यांना एकदम व्यवस्थित दरामध्ये उपलब्ध करून देत आहोत. पहिली गोष्ट तुम्ही जी म्हणला की बाबा ही आयडिया कशी आली, कारण आमचं गावामध्येच एक चोरी घडली.
बर.
म्हणजे डाळिंबाच्या पिकामधून रात्री 12 पर्यंत तो शेतकरी डाळिंबाचे संरक्षण करत होता.
बर.
मग रात्री 12 ते आता त्याला वाटलं आता जाऊया, आता 12च्या पुढे कोण येणार आहे.
बरोबर.
मग त्या लक्षात आलं नाही, 12 ते 3 या वेळेतच चोरी होऊन गेली, सगळा माल गायब झाला.
सगळा माल गायब झाला. बर.
मग मी असं ठरवलं की आपण एक काहीतरी सिक्युरिटी सिस्टीम, म्हणजे शेतकऱ्यांना जर सिक्युरिटी सिस्टीम आपण दिली किंवा जेणेकरून शेतामध्ये व काय होतंय काय नाही. एक जण सोलापूरचे कस्टमर आपल्याकडे आले होते, त्यांचं शेत तिथून एक 27 किलोमीटर आहे सोलापूरपासून.
घरापासून. हां.
मग त्यांनी म्हणले शेतामध्ये कामगार आलाय, मजूर आलाय, परंतु तो काम करतोय का नाही, किंवा फोनवर नुसताच म्हणतोय मी आलोय आणि तो बाहेरच आहे, कारण मोबाईलवर आज कळत नाही ना.
कळत नाही, बरोबर. हां.
मग त्याच्यामुळं तो जिथं मजूर येण्याची जागा आहे वगैरे त्या ठिकाणी कॅमेरा बसवण्यासाठी त्यांनी घेऊन गेलेले आहेत.
घेऊन गेला. नंतर मग ती प्रक्रिया तुमची विक्री सुरू झाली हळूहळू टप्प्याटप्प्याने.
हा, हळूहळू मग अजून एकाचे दोन, दोघाचे तीन असे कस्टमरनी मागणी केली, कारण माझ्याकडे भरपूर शेतकरी बांधवांच्या हे आहेत, म्हणजे डिमांड आहे.
बर, डिमांड आहे. हां.
शेतकरी बांधव स्वतःहून म्हणतात की तुम्ही जी नवक्रांतीमध्ये एखादी वस्तू आणता ती एकतर गॅरंटी चांगली असते, आपलातून वस्तू असते, म्हणजे कोणाकडेच ती मिळत नाही.
आणि आपलातून असते ते. आता CCTV बसवणं ते सगळं, ती CCTV तर आपण लाईटवर बसवू शकतो. CCTVला कसं असतं, लाईट गेली तर ते रेकॉर्डिंग बंद पडते. तुम्ही हा कॅमेरा वेगळा आणला की सोलरवर कसं आहे, म्हणजे नेमकं काय काय वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये?
हा बरं, ठीक आहे. सोलर प्लेट आहे, हे सोलर प्लेट एकदम चांगल्या क्वालिटीची की 24 तास बॅकअप आहे हिला.
24 तास.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती नाही, तर ह्याच्यामध्ये आपण लिथियम सेल वापरले, लिथियम बॅटरी.
बरं. बर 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 बर.
म्हणजे ह्यानं काय करतंय, ती बॅटरी चार्जिंग करतंय दिवसभर सूर्याच्या उजेडात, नुसतं ढगाळ वातावरण आलं तरी होतंय.
बर बर.
आणि चार्जिंग झाल्यानंतर 24 तास ह्याला बॅकअप आहे.
24 तास. हां.
हा, 24 तास तुमचा कॅमेरा ऑन मोडला राहणार, म्हणजे तुमचं रेकॉर्डिंग चालू होतं.
बर.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे जर रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा दिसतंय, रेकॉर्डिंग सुद्धा होते.
बर बर. मग रेकॉर्डिंग होऊन मोबाईलमध्ये घेऊ शकतो आपण.
हा, ठीक आहे. मेमरी कार्ड जर आपण टाकलं तर त्यात सेव्ह होते, म्हणजे तुम्ही कधीही बघू शकता आज किती कामगार आले.
बर बर बर.
समजा तुम्हाला वेळ नाही, दिवसभर कॅमेऱ्याने रेकॉर्डिंग केलंय, तर संध्याकाळी बसल्या बसल्या तुम्ही बघू शकता आज शेतामध्ये कोण आलं होतं, शेतामध्ये काय झालं काय नाही, कामगार किती आले होते, कामगारांनी काम किती केलं.
हं, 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 हं,
सगळ्यात महत्वाचं चोरी तर आहेच, परंतु एक तुमचा मजूर सुद्धा वाचवतोय ही, म्हणजे सिक्युरिटीच करते ना.
हं. बरोबर. हां, सिक्युरिटी करते.
कारण शेतीला आजकाल शेतकऱ्याने जरी पिकवलं, एक जण म्हणला रात्रीच माझं कॉक फिरवतंय म्हणला कोणतरी, कुठं टाटर चोरूंनी, ऑटो चोरूंनी, म्हणजे शेतकरी मोटर सुद्धा चोरून नेते.
हं. बरं. हां हां. म्हणजे नुकसान करायचं त्या माणसाचं. हां हां हां. बर.
म्हणजे
आता ही कसा एरिया किती कव्हर करू शकतो हा कॅमेरा?
ही कसं आहे, आता ही कॅमेरा रात्रीचं 30 ते 40 फुटावर कव्हर करते, पण तो दिवसा 400 फुटापर्यंत कव्हर करते.
हं. बर
हे अंतर 10x zoom आहे याला, तुम्ही झूम करून सुद्धा मोबाईलमध्ये बघू शकता.
बर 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 बर. असा आणि फिरू किती शकतो, किती एरियात फिरू शकतो?
पूर्ण 90 डिग्रीला ह्या फिरतो, 90 डिग्रीचा पूर्ण राऊंड मध्ये खाली वर, म्हणजे असा चार बाजूला हा फिरतो, पूर्ण खाली पुन्हा पूर्ण राऊंड.
बर. हं, हं. पूर्ण राऊंड सगळीकडे फिरू शकतो.
हां,
आता लोकांचं क्षेत्र तर मोठं असेल, म्हणजे जर मोठं क्षेत्र असेल त्यांनी कसे किती कॅमेरे बसवायला, का एकावर भागू शकतो ते?
नाही, आता जर समजा एखाद्याचं क्षेत्र जास्त असेल तर एक समजा एक 5 एकर क्षेत्र आहे उदाहरण धरा, तर पहिल्यांदा त्यांनी सेंटरला बसवायचा.
बर. हां हां. बर.
2-2 एकराला जर बसवले 2 कॅमेरे तरी सुद्धा 5 एकर कव्हर करतो असं पण.
इतर काय काय साहित्य तुम्ही देता कॅमेऱ्याबरोबर?
आता काय झालं की इतर साहित्य म्हणजे ही सोलर प्लेट आहे चार्जिंग होण्यासाठी, ह्या चार्जिंग तुम्हाला हे करतंय.
बर. हां हां
त्याबरोबर आम्ही एक अशी आपलातून आयडिया आणली की शेतकरी बांधवाला फक्त सिम कार्डच टाकायचं आहे त्यात.
हां. बर बर.
सिम कार्ड तर काय काही काही कंपन्या मोफत सिम कार्ड देतात, मग मेमरी कार्ड मात्र 1600 रुपयेच आहे.
बर, तुम्ही त्याच्यावर देताय.
हे आम्ही काय केलं की शेतकरी बांधवांना हे मेमरी कार्ड फ्रीमध्ये देतोय सध्या आणि घरपोच देतोय.
बर बर.
ही कॅमेरा त्यांनी कुठून बी मागवा, त्यांना 1 रुपये चार्जेस घेत नाही.
घरपोच. हं, हं,
आणि त्याची किंमत बी तुम्हाला सांगून टाकतो, 8,999 रुपयाला कॅमेरा आहे, डबल ह्याचा म्हणजे 2 कॅमेरेचा.
हं, हं, हं. बर, दोन कॅमेरे कुठं कुठं याला?
ठीक आहे, आता हे जे आहे असा कॅमेरा लागतो, हे याचा अँटीना आहे.
हां हां. बर बर.
म्हणजे ज्या ठिकाणी जर समजा रेंज कमी असेल तर त्या भागात हे अँटीना तुमचं रेंज ओढून घेण्याचं काम करतं.
हां. बर बर बर.
आता पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की इथं बॅटरी आहे, बरोबर, इथं बॅटरी आहे, त्यानंतर इथं अँटीना आहे, त्यानंतर इथं एक कॅमेरा बसवला आहे, बरोबर, आणि इथं एक कॅमेरा आहे, म्हणजे हे असा फिरतो तो अशा पद्धतीने, हा गोल फिरतो तो.
बर. हां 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 हां. बर. गोल फिरतो तो. हां.
तर असे 2 कॅमेरा या ठिकाणी, हा गोल फिरतो पूर्ण, आणि ही पण खालचं पण फिरतंय ना, हे ही पण आहे, हा
हे म्हणजे असा पूर्ण असा गोल फिरतो असा कॅमेरा. हां, ही कॅमेरा इथं आहे. बर. हां, ती पण फिरतोय, बरोबर. म्हणजे बराचसा एरिया कव्हर करतो हा.
कवर पूर्ण एरिया कव्हर करतोय.
हां. आता शेतामध्ये लावताना याच्यावर पाणी वगैरे पडलं, काय झालं तर कसं म्हणा, पाऊस वगैरे आला?
हा अगदी चांगला प्रश्न विचारला. शेतामध्ये जर लावला आणि वरून जर धोधो पाणी पडलं पावसाचं तरी सुद्धा ह्याला काय होत नाही, कारण हा वॉटरप्रूफ आहे.
हां हां हां. काहीच होत नाही, वॉटरप्रूफ आहे. बर.
हा म्हणजे पाणी पडलं काय काय सुद्धा होत नाही ह्याला.
हं,
आणि तुम्ही सोलर प्लेटवर चार्जिंग बी होत आहे, पाणी पडलं कुठले, हे सगळे इथं जे बटन सुद्धा दिलेत ना सगळे आतमध्ये आहेत, ह्याला बाहेरनं कुठंच काय बटन दिलं नाही जेणेकरून पाणी आत जाईल असं, कारण देतानाच असा कॅमेरा दिलेला आहे कंपनी.
हां हां. बर बर. काहीच नाही. हं. तुम्ही आता कधीपासून विक्री चालू केली ह्याची?
हे आता 2 महिन्यापूर्वी आपण हे डोक्यात घेतलं होतं, पण खरं काम चालू केलं म्हणजे खरं सांगायचं मग आपण जे शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आमची एक कंपनी झाली, मग इथं आम्हालाच गरज पडली पहिल्यांदा.
बर. हां हां. बरं बरं. हां, इथं तुम्ही लावलाय कॅमेरा.
हा इथं बसवलं आम्ही.
हां हां.
काय झालं की इथं समजा लोखंड पडलंय, सिमेंट पडलंय, कामगार आलाय कामगार नाही, मग दुकानात बसून आम्ही हे सगळं हँडल केलं एवढ्या कॅमेऱ्यावर.
बरं बरं. हां हां हां. आता हे सोलरवर आहे, मग रात्री कसं कॅच करतंय सगळं?
ह्याला रात्रीच दिसतं, कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य असं असतं की रात्रीचं सुद्धा तो दिसतो त्याला, हा क्लिअर.
बर. क्लिअर दिसू शकतो.
त्याचं जे नाईट विजन म्हणून मोड असतो त्याचा, तर तो मोड ऍक्टिव्ह होतो ऑटोमॅटिक आणि रात्रीचं सुद्धा दिसतं ह्याला.
बर बर बर. हां.
आता तुम्ही विक्री करता, मग रिपेअरिंग मेंटेनन्स वगैरे कसं तुमच्याकडेच का सगळं?
हे जी कंपनी आहे ट्रूव्ह्यू कंपनी, तर ही जर तुम्हाला 1 वर्षाची कंपनी वॉरंटी घेते, जर काय झालं आता पडलं फुटलं ह्याला काही गॅरंटी वॉरंटी नाही, पण तुमचं काय कॅमेरा चालना खराब झाला तर कंपनीची 1 वर्षाची वॉरंटी तुम्ही ह्याच्या सर्व्हिस सेंटरला जाऊन बी घेऊ शकता.
हां. हं. बरं. बरोबर. हां, हां. हं. हं. बरं.
डायरेक्ट आमच्याशी कडे आला तर आम्ही सुद्धा तुम्हाला इथं सर्व्हिस त्याची देऊ शकतो.
किंमत किती सांगितली? 8,000.
8,999 रुपये मेमरी कार्ड.
त्यामध्ये 1600 रुपयाचं मेमरी कार्ड फ्री देताय तुम्ही.
हा, आता ह्याची जर तशी ह्याच्यावर किंमत बघितली तर 15,000 रुपये किंमत आहे, पण आपण एवढी किंमत काही शेतकऱ्याकडून घेणार नाही.
बर बर. हां हां.
आणि त्यासोबत मेमरी कार्ड सुद्धा हे फ्री देतोय.
फ्री देताय 1600 रुपयाचं.
हा, फक्त हे कसं ठराविक एक सुरुवातीला एक 10-20 कस्टमरला आम्ही हे ऑफर चालू केली, कारण कसं मेमरी कार्ड बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर 1500-1600 रुपयाला मेमरी कार्ड आहे.
हां हां हां. बरोबर. हां हां.
हे ऑफर केली आता सध्या.
आता ही कॅमेरा ज्यांनी ज्यांनी तुमच्याकडून नेला त्या शेतकऱ्यांचं काय तुम्हाला आउटपुट आलं?
ते म्हणतात की कॅमेरा बघितला तरी लोक घाबरायला लागले.
बर, शेतामध्ये.
हा, म्हणजे बाबा जे काय आलेले कोण असतील, हा तुम्ही कॅमेरा बसवला, मी त्यांना अगोदर माहिती होतं इथं कॅमेरा आहे बाबा, आणि जिथं कॅमेरा आहे तिथं माणूस जरा जपूनच असतो, कुठला बी असू द्या, नवीन असू द्या किंवा काय.
हां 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 हां. हं. बरोबर. हं.
आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं सर की ह्या कॅमेऱ्यात समजा आता मी घरी आहे आणि मला तिथं दिसलंय कोणतर आलंय, माझा एखादा बॅटरी पंप उचलून न्यायला लागले फवारायला, तर मी म्हणू शकतो ए कशाला घेऊन चाललाय किंवा चोर चोर म्हणून ही कॅमेरा तिथं आवाज देणार.
हं. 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 ऑडिओ पण आहे.
हा ऑडिओ पण
ऑडिओ पण आहे. बरोबर. तुम्हाला जर मोबाईलवर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की या ठिकाणी मोबाईलवर इथं व्हॉइसचा पण प्रकार आहे. मोबाईलवर त्या ठिकाणी दिसलं तुम्हाला काही वस्तू चोरताना इथनं आवाज देऊन कॅमेरा त्या ठिकाणी त्या माणसाला हे करू शकतो, आवरू शकतो त्याला.
बोलू शकतो, आवरू शकतो. हा बाबा ही वस्तू घेऊन चालले तर इथून आपण जर म्हणलं तर ते सेम आवाज तिथं काढता येते.
हां हां. बरं बरं. ऑडिओ पण त्याला आहे.
ऑडिओ पण याला आहे जोडलेला.
हां हां. अजून काय इतर वैशिष्ट्य कॅमेऱ्याचं?
अजून एक आहे सायरन आहे.
बर, याला कॅमेऱ्याला.
सायरन, हा कॅमेराला सायरन आहे, म्हणजे आपल्याला आवाज नाही बोलायचा, परंतु नुसतं एक बटन दाबायचं तर ऑटोमॅटिक तिथं सायरन वाजतो.
बर. हां. हं. हं. मग ते पोलीस गाडीसारखं होऊ शकतं ते.
आपण जसं हा हा तशा पद्धतीचा सायरन पण आहे ह्याला.
हां. मग तो आज हे सगळं मग कॅमेरा ज्यांनी नेला ते सगळे समाधानी आहेत का सगळे लोक?
आता कसं आहे, त्यांचं जर पिकाचं जर संरक्षण होत असेल तर त्यांनी समजा कॅमेरा बसवला, त्यांचे समजा शेळ्या असते त्या, अहो काय लोक चोरायला लागले आमच्या गावामध्ये, शेळ्या सुद्धा चोरून नेल्या.
हं. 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 बरोबर, रात्रीच्या चोरांना शेळ्या. हां.
म्हणजे असे लोक कशाचा प्रकार चोरीचा, आता पैसे तर सगळे बँकेने गेलं, त्याच्यामुळे चोरी काही करू लागली.
हां. हं.
त्याच्यापेक्षा हे जर कॅमेरा तुम्ही बसवला तर तुम्हाला सांगतो की ग्राहक अगदी समाधानी राहतो.
हं. आता जसं CCTV आपण बसवल्यानंतर आपल्याला एक स्क्रीन मिळते, तशी याला स्क्रीन वगैरे मग काय राहतंय का?
आपला मोबाईल ही स्क्रीन, हा आपला जो मोबाईल आहे त्या मोबाईलवर तुम्हाला स्क्रीन म्हणून वापर करायचा.
असं आहे का? बर. हां.
तुमच्या मोबाईलवरच ह्याला एक ॲप मिळतं, ते ॲप डाउनलोड करायचं आणि ते ॲप डाउनलोड केलं का तिथल्या सगळ्या वस्तू काय असेल ते तिथलं जे काय फुटेज आहे ते तुम्हाला मोबाईलवर मिळतं.
बर. हं. हं. म्हणजे वेगळीच कुठली स्क्रीन बसवायची काही गरज नाही.
नाही नाही अजिबात मोबाईलवर
ती डायरेक्ट आपल्या मोबाईलमध्ये आपण जेवढा तुमचा मोबाईल तेवढ्या इंचीचा असेल तेवढा इंच तुम्हाला ती सगळे व्हिडिओ वगैरे दिसतील सगळे.
दिसणार. आणि अजून एक सांगायचं झालं की समजा आता तुम्ही आहे, तुमच्यापाशी ते ॲप डाउनलोड केलं आणि तुम्ही मला जर त्याचा ॲक्सेस दिला, म्हणजे त्याचा पासवर्ड मला दिला, तर माझ्या मोबाईलमध्ये ते दिसतंय.
हां. बर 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 बर.
घरामध्ये 5-7 जेवढे मोबाईल आहेत तेवढ्या मोबाईलला ते कनेक्ट राहू शकतो.
हां, म्हणजे शेत पूर्णपणे सुरक्षित होते.
हा, म्हणजे एका घरी समजा 5 भाव आहेत तर एकच कॅमेरा लावलाय, पण 5 भाव एका वेळेस ती बघू शकतात.
हां हां. बर बर बर.
म्हणजे आलं लक्षात असं.
मग आता तुमचे कॅमेरे नेले ना, असं एखादी घटना घडली असेल की बाबा आमच्याकडे एखादा प्रसंग झाला असेल, कोणतरी सांगितलं असेल तुम्हाला?
आता काय झालं, मग आमच्याच आईचं पाकिट पडलं होतं, खरं सांगतो तुम्हाला, आमच्या दुकानच्या पाठीमागे.
बर बर बर.
ह्या कॅमेऱ्याचं नाही, पण तो माझ्या त्या दुकानामध्ये कॅमेरा त्या पाठीमागे, तर त्यात 1500 रुपये कागदपत्र होते.
हां हां. बर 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 बर.
तर ते पाकिट संध्याकाळीपर्यंत, सकाळी 7 वाजेपर्यंत होतं हाय त्या.
आहे ते जागेवर.
मग सकाळी 7 वाजता कोणतरी फिरायला आलं, मग ते कॅमेऱ्यात बरोबर कनेक्ट दिसलं मला.
हां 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 हां
दिसल्यावर ते बघितलं तर ते तिथला जवळचाच माणूस निघाला.
हां
मग त्याला जर म्हणलं बाबा हे असं असं, तर ते पहिल्यांदा नाहीच म्हणत होता.
हां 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 हां.
जेव्हा त्याला फुटेज दाखवलं तेव्हा ती म्हणला देतो पैसे तुमचं, <laughs> म्हणजे असं होतं.
<coughs> म्हणजे शेती एक प्रकारे सुरक्षित झाली.
हा
CCTV जे आपण बसवतो इतर कॅमेरे, त्या कॅमेऱ्याला लाईट लागते, वीज लागते, पण हा सोलरवरचा पहिला कॅमेरा आहे, यामुळे याच्या लाईटची काही गरज नाही.
बरोबर. काय काय गरज नाही.
आणि जरी आपण समजा अपवादात्मक सोलर नाही जोडायचा म्हटलं, लाईट जोडायची म्हटली तर तशी सिस्टीम आहे का?
नाही, हे ते दुसरा कॅमेरा घ्यायला लागतो तुम्हाला.
बर बर.
हे सोलरचा जे आहे असाच दुसरा, आणि त्याचा अजून किंमत कमी आहे उलटी.
बर बर.
हे कशामुळे दिलाय भारी, तर सोलरवर ह्याला लिथियम सेल दिले तिथं.
बर बर बर.
बरेच शेतकरी बांधव म्हणतात की किंमत जास्त होते.
हां.
ह्याच्यामध्ये लिथियम बॅटरी आहे, 24 तास बॅकअप द्यायचा आहे तिला, आणि हे सोलर प्लेट, ह्याच्यामुळे ह्याची किंमत जास्त आहे.
बर. आणि शेतामध्ये लाईट कधी पण ये करते ना, त्यामुळे सोलरचा फायदा, रेकॉर्डिंग चालू राहतं.
हा, आणि दुसरी गोष्ट, आता लाईटीचा काही भरोसा नाही, कुठं लाईट आली आणि एकदम अचानक काय झालं तर लाईटीच्या वस्तू जास्त दिवस टिकत नाही.
बरोबर. हां हां.
ते कसं आहे, सोलरवर त्याला पाहिजे तेवढीच लाईट घेत आहे आणि तुमची त्याची लाईफ जास्त होते.
टिकत नाही, बरोबर. जास्त होते. मग आता याचं फिटिंगचं वगैरे कसं, मग तुम्ही करून का शेतकऱ्याने करायचं कसं?
आता 100 किलोमीटरच्या आतमध्ये जी काय फिटिंग चार्जेस आहे, समजा आता इथून 100 किलोमीटर जायचं आहे, फिटिंग करायचं आहे, जाणं येणं आणि फिटिंग चार्जेस एक 500 रुपये आम्ही लावले सध्या.
बर. बर.
परंतु अजून एक दुसरा महत्वाचा मुद्दा असा केला आहे की जर समजा तो कस्टमर इथं आला आणि एक सिम कार्ड घेऊन आलं त्यांचं स्वतःचं, तर आम्ही इथंच इन्स्टॉलेशन करून देतोय, नुसता नेऊन अडकवायचं काम करायचं.
ना तुम्ही दुकानात. बर. हां हां. फक्त सगळं अडकवायचं, बाकी काय करायचं नाही, इथेच चालू करून देता.
हा, इथंच चालू करून देतो कॅमेरा. हा, म्हणजे त्यांना नुसतं न्यायचं आणि खांब उभा करून नुसता पुढं अडकवायचं, असं
मग एकदा अडकवला का परत काढायची काय भानगड नाही, म्हणजे त्याला रिपेअरिंग वगैरे बंद पडला तरच फक्त,
काहीच नाही. बरं, हा, बंद पडतच नाही, पडला तर मग वॉटरप्रूफ.
आणि तोही वॉटरप्रूफ आहे. तर मंडळी, आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे मालक नवनाथ देठे यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची शेती आणि शेतीमध्ये पिकलेले जी वस्तू आहे, फळबागा आहे, त्या फळबागा सुरक्षित करण्याचं काम हा कॅमेरा करतोय. या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं की सोलरवर चालणारा हा कॅमेरा आहे. शेतीमध्ये लाईट जी असते, विजेचा भरोसा नाही, त्यामुळे एखाद्या वेळेस जर आपण इतर लाईटवाले कॅमेरे बसवले आणि जर वीज गेली तर रेकॉर्डिंग पूर्ण बंद पडतं. पण त्याला अपवादात्मक हा कॅमेरा आहे, कारण याला सोलर प्लेट आहे.
ही सोलर प्लेट याला चार्जिंग करते, दिवसाही हा कॅमेरा चालतो, रात्रीही त्या ठिकाणी चांगलं रेकॉर्डिंग या ठिकाणी होतं. त्यामुळे शेतकऱ्यांची शेती जे आणि जीवापाड कष्ट करून निर्माण करून ठेवलेली जे फळं आहेत ते फळं सुरक्षित ठेवण्याचं काम हा कॅमेरा करतो. असा हा कॅमेरा आपल्याला पाहिजे असेल तर पंढरपूरमध्ये नवक्रांती ॲग्रो कंपनी नावाचं एक दुकान मेकॅनिकल लाईनला, पंढरपूरमध्ये मेकॅनिकल लाईनला नवक्रांती ॲग्रो नावाचं एक दुकान आहे.
लाईन.
त्या दुकानामध्ये नवनाथ देठे, प्रवीण देठे आपल्याला उपलब्ध होतील आणि नवनाथ देठे, प्रवीण देठे यांच्याकडे संपूर्णपणे शेती अवजारे, 300 प्रकारचे शेती अवजारे विकण्याचं काम देठे बंधू त्या ठिकाणी करताय. नवनवीन साहित्य असे कॅमेऱ्यासारखे आपल्यातून साहित्य या ठिकाणी आपल्या दुकानामध्ये विकून शेतकरी बांधव सदन, शेतकरी बांधव आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचं काम हा वसा या देठे बंधूंनी उचलला आहे. त्यामुळे देठे बंधू आणि देठे बंधूंचं दुकान जे नवक्रांती ॲग्रो आता हे पंढरपूरपुरता नव्हे, सोलापूर जिल्ह्यापुरता नव्हे, तर आता ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये नवक्रांती ॲग्रो त्या ठिकाणी फेमस व्हायला लागले. आपल्या दुकानाचं साहित्य राज्याच्या कोपऱ्यात बऱ्याच ठिकाणी गेलं असेल.
हा, आपलं जे काय महाराष्ट्र राज्य आहे ते इथूनही लोक येतात, त्यांच्यामध्ये ते बघतात की इथं रेट आहे व्यवस्थित, त्यानंतर क्वालिटी वस्तूची देतो आपण.
हां हां हम्म, हम्म, हम्म.
आणि महाराष्ट्रातून येऊनच्या येऊन बाहेरच्या राज्यातली सुद्धा लोक येतात.
राज्यातनं पण लोक यायला लागले आणि सगळे शेतीविषयक अवजार.
हा, आता मला सगळी शेतीविषयी आपण दुसरं काहीच ठेवत नाही.
हां,
शेतीला लागणारी अवजारं, शेतीला लागणाऱ्या वस्तू.
वस्तू.
आता हे कॅमेरा सुद्धा मी ठेवत नव्हतो.
हां,
बऱ्याच वेळा असं वाटायचं की हा आपला काय पिंड आहे का किंवा आपण, पण ही खरी गरज आहे शेतकऱ्याला.
बरोबर, शेतीसाठी.
हा, आणि एक जण काय म्हणला, सर म्हणला कॅमेरा चोरून नेला तर, मग मी त्याला म्हणलं की आता आपला मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये दिवसभर समजा आता आपला कॅमेरा चोरून नेताना तो चोर तर येईल ना जवळ, आणि तो चोराचं रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये सेव्ह होणार आहे, ही लक्षात घेतलं पाहिजे.
हां, बरोबर, तसं येऊ शकतं की. हां हां हां, बरोबर की. हां, सेव्ह होणार आहे. हां,
नाहीतर चोरून कॅमेरा नेला नेला कॅमेरा, पण रेकॉर्डिंग आपल्यापाशी राहतं, ही महत्वाचं.
जे काही आहे ते वास्तविकता सांगण्याचं काम नवनाथ देठे यांनी या ठिकाणी केलं. त्यामुळेच मंडळी, शेतकऱ्यांसाठी नवक्रांती ॲग्रो कंपनी एक जीवाभावाचा साथीदार बनण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी करतोय. प्रांजळ भावना, प्रामाणिक भावनेने प्रवीण देठे असतील, नवनाथ देठे असतील, हे काम करताय आणि शेतकऱ्यांना चांगली अवजारं, शेतकऱ्यांना आधुनिक करण्याचं काम यांनी त्या ठिकाणी अविरतपणे सुरू ठेवले. मंडळी, हा कॅमेरा आपल्याला नवक्रांती ॲग्रोमध्ये मिळेल. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
धन्यवाद.